ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राम मंदिराच्या मुहूर्तावर घाट रोड येथे शेतकरी बांधवांकडून श्री महात्मा बसवेश्वर चौक असे नामकरण, योगेंद्र थोरात यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण. श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या मुहूर्तावरती घाट रोड पाटील मळा या ठिकाणी शेतकरी बांधवांकडून श्री महात्मा बसवेश्वर चौक असे नामकरण केलं आहे.
प्रभाग क्रमांक 20 मध्ये नवीन झालेला रेल्वे उड्डाण पूल खाली उतरतीला आणि कृष्णा घाट रोड लगत पाटील मळा रोड या चौकाला आज सर्व शेतकरी बांधवांनी मिळून श्री महात्मा बसवेश्वर चौक असे नामकरण केलं. या नामकरण फलकाचे अनावरण हे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. योगेंद्र थोरात यांनी सर्व शेतकरी बांधवांसाठी शेतीकडे जाण्यासाठी चांगला आणि उत्तम दर्जाचा रोड करून दिल्याने पाटील मळा येथील सर्व शेतकरी बांधव हे खुश झाले आहेत. त्यामुळे त्यांनी आज या चौकाला श्री महात्मा बसवेश्वर महाराज चौक असे नामकरण करून योगेंद्र थोरात यांच्या हस्ते फलकाचे अनावरण केलं.
येथे राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या मुहूर्तावर येथे घाट रोड येथे बसवेश्वर चौक याचे अनावरण माननीय योगेंद्रजी थोरात यांच्या हस्ते झाले आणि त्यांनी या भागातील सर्व शेतातील आडवाटेचे रस्ते, 4 रस्ते या ठिकाणी तयार करून येथील लोकांना जाण्या येण्यासाठी अतिशय सुंदर पद्धतीनं म्हणजे हे केलेलं आहे. त्यांचं कार्य या भागात जनमानसात तळागाळातनं त्यांचं कार्य हे सुरुवातीपासूनच आहे आणि आत्तासुद्धा आहे. त्यांच्या हस्ते म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मिळून प्रेमाखातर माननीय योगेंद्रजी थोरात यांच्या हस्ते आज बसवेश्वर चौकाचे अनावरण झाले.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.